नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. आज येतगाव मैदानात होतो आणि येतगाव मैदानात फायनल झालाय. एक नंबरचे मानकरी आहेत सर्जा आणि लारा. जावेद भाई आपल्यासोबत. बायांसो बायांच्याकडून जाणून घेऊ जरा कसं काय बाई आजचं नियोजन कसं झालेलं?
प्रथमतः नमस्कार सर्वांना. अं, गेल्या वर्षी आम्ही एक नंबर केला होता जीवन ड्रायव्हरचा सुंदर आणि सर्जाने, आणि यंदाही काय सगळ्या मुलांची आमची अपेक्षा होती खरं कासेगावला पळायचं, पण धर्मराजाच्या मनात असल्यामुळे आम्हाला यादगावला येणं भाग पडलं आणि धर्मराजा माता यल्लमानं आम्हाला इथं त्यांच्या पांढरीत यश दिलं.
बर बर बर
सर्जा आणि लाराची गाडी चांगली पळाली, गाडीने एक नंबर केला आणि आमच्या ड्रायव्हरनं खरं कसब त्याचा पणाला लावून सोन्या ड्रायव्हरने एक नंबर करून दिल्याबद्दल मी सोन्याचं तसंच सुट्टी मेकर व सर्व यतगाव ग्रामस्थांचा खूप खूप आभार व्यक्त करतो.
अं, नक्कीच भैया, कसं नियोजन झालं लारा आणि सर्जाचं नियोजन कसं लावलेलं?
ऍक्च्युली परवा दिवशी गोट्या पैलवानचा आमचा फोन झाला, मी सतरा करू म्हणत होतो आणि ते म्हणायचं आजचाच अड्डा करायचा, आणि गोट्या पैलवान पण आणि धर्मराजाच्या मनात असल्यामुळे खरं आम्ही यतगावला आलो आणि इथे एक नंबर गाडीचा झाला.
अं, भैया, तुमचं एक वैशिष्ट्य बघितलंय आम्ही बैलगाडी क्षेत्रात. आम्ही जसं तुम्हाला बघतोय, आपला मोठा जसा सर्जा पडत होता बंदीच्या अगोदरच्या काळात, त्या काळापासून आम्ही बघतोय तुम्ही यात्रेचं मैदान चुकवत नाही. भैया, काय वैशिष्ट्य आहे हो?
खरं पाहायला गेलं तर बैलगाडी शर्यत खटाव तालुक्याची पंढ आपलं बैलगाडी शर्यत म्हणजे खटाव तालुका अग्रेसर आणि पंढरी म्हणलं तरी चालेल खटाव तालुका. आणि खटाव तालुक्याच्या जनतेने किंवा यात्रा कमिटीने असू दे, पहिल्यापासून माझ्यावर प्रेम चांगलं केलं. बैल आम्ही मी बाकी एखादं मैदान चुकवीन पण खटाव तालुक्यातलं मैदान नव्याण्णव टक्के चुकवत नाही आणि यात्रेची पारंपरिक मैदाने खूप चांगली पार पडतात. सर्व गाडीवानांना विनंती राहील, खरं यात्रेची मैदानं सर्वांनी आपण सहभागी होऊन खेळलं पाहिजे आणि निर्विवादपणे आपण वाद न करता यात्रा यात्रा कमिटीला सहकार्य केलं पाहिजे.
खेळत नक्कीच. अं, भैया, सर्जाच आपल्या स्पीड माहिती आहे तुम्हाला, लाराचं काय सांगाल आजचं? लाराचं आजचं काय सांगाल?
नाही, खरं तसं पाहायला गेलं तर दोन तीन महिने आमचा बैल ज्यावेळी आजारातनं बाहेर पडला त्यावेळी पहिल्यांदा लारा बरोबरच आम्ही गुलालात राहिलो होतो पार्थ केसरीला निंबूतला, आणि त्याच्यावर आज योग आला पायरा होयाचा.
नक्कीच. भैया, कशी गाडी पळाली आज?
चांगली गाडी पळाली, चांगली गाडी पळाली.
गट सेमी फायनल. भैया, काय वैशिष्ट्य आता बैलगाडी क्षेत्रात तुम्ही तुमची बर- बरेच वर्ष तुमची झाली, आताच एकंदरीत क्षेत्र बघता संघटना आपल्याला पाहिजे का?
संघटनेची खूप आवश्यकता आहे आणि खरं माझ्या तरुण मित्रांना एक विनंती आहे, तुम्ही खरं बैलगाडी शर्यतीला ग्लॅमर चांगलं आणलंय, प्रसिद्धी चांगली आणल्या, फक्त जरा थोडं स्वयं ठेवा आणि निकाल समजून घ्या. एखाद्या यात्रा कमिटीने आपल्याला देऊ दे अथवा न देऊ दे, पुढची जत्रा तुम्ही ती गाडी धरा करा, स्वयं ठेवा. तुमच्या तरुण पिढीमुळे यात्रेला तर खूप मोठं स्वरूप आणि बैलगाडी शर्यतीला चांगलं स्वरूप प्राप्त झालेलं आहे. तर माझी एक विनंती राहील आपल्या तरुण मित्रांना की तुम्ही चांगल्या संयमानं, चांगल्या ताकदीनं खेळ खेळा आणि चांगल्या आपण इथून पुढे पण ह्या शर्यती पार पाडूया.
नक्कीच एकीनं राहिलं तर सगळं क्षेत्र टिकून राहील.
नक्की नक्की राहणार नक्की.
अं, भैया काय म्हणजे भरपूर चर्चा असते, भैया मुलाखत देत नाहीत, म्हणजे कमी मुलाखती देता तुम्ही. आज मुलाखती कमी देतात भैया युट्यूबला.
तुम्ही लावलं की आज बोलायला मला.
आज आज योगायोगानं मला दिली. काय सांगाल भैया, कसं असतंय गुलाल झाल्यावर का आनंद वेगळा असतो, काय वाटतं भैया?
आनंद हा नेहमीच राहतो. गुलाल किती नंबरचा होऊ दे, आनंद आहे. आपण गुलालासाठीच खेळतोय आणि वास्तविक पाहायला गेलं तर आपण बोलण्यापेक्षा आपला बैल बोलला पाहिजे.
बरोबर. अं, भैया सर्जाचा प्रवास चांगला आहे. मध्यंतरी तीन चार महिने कठीण काळ होता सर्जाचा, आता सर्जा एकदम कव्हर झालाय का?
हा झालाय, नक्की झालाय. परमेश्वराच्या आशीर्वादानं सर्व मित्र प्रेमावर, मित्रांच्या सहकार्यानं, प्रेमापोटी मला काय डॉक्टर लोकांनी त्यावेळी सहकार्य केलं, त्यांच्या सर्वांचा मी ऋणी आहे. आज पहिल्यांदाच मी बोलतोय. एक दोन तीन डॉक्टर लोकांनी मला खूप मोठे म्हणजे बेडगचे माळे डॉक्टर असतील, शिरवळेचे मेश्राम डॉक्टर असतील, आमचे स्थानिक मोळाव डॉक्टर असतील, ह्या लोकांनी खूप मोठं सहकार्य केल्यामुळे माझा बैल आज परत ह्या मैदानात धावताना दिसतोय. धन्यवाद.
नक्कीच भैया.
आता आता नको ज्यादा बोलायला.
अं, भैया जा- आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न भैया. अं, इथनं आता तुम्ही यात्रेचे मैदान शक्यतो पळत असता, आम्ही बघतोय असं तुम्ही मोठ्या मैदानात बघितलं, पण यात्रेचं मैदान नक्कीच खेळता, भले एकावन्न असू द्या, एक असू द्या, एकतीस असू द्या.
बरं बरं.
ह्याच्या मागचं काय वैशिष्ट्य जाता जाता सांगाल?
यात्रेचे मैदान हे टोटल गाव एकत्र येऊन पार पाडलं जातं आणि सर्वांना म्हणजे मिळून मिसळून घेऊन यात्रा पार पार पाडतात. आणि यात्रेच्या मैदानाला एक तुम्ही कुठेही गेला तरी तुम्ही असं बाकीचे मैदान आहे बघा आणि यात्रेच्या मैदानाला स्वरूप एक मोठं, कारण सगळा विभाग गोळा होतो यात्रेला त्या, त्यामुळं
अं, भैया आज एक नंबर झाला. आमच्या चॅनल कडून, अखंड महाराष्ट्र बैलगाडी प्रेमींच्याकडून, बैलगाडी मालक चालकांकडून तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि आमच्या सर्जा प्रेमींच्या कडून तुमच्या चॅनलला आमच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि तुमचा सर्जा कायम गुलालात राहा भैया, ही सदिच्छा आणि थांबतो. धन्यवाद.
जय बाळू मामा.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय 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 शिवराय. बाळूमामाच्या नावाने चांग भलं, चांग भलं.
भैरोबाच्या नावानं.